Good morning. बघूयात आज आपला दिवस कसा जातो. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता अजून डुग्गू इथे बुट्ट्यासाठी खूप रडत आहे, तर मी तिला एक बुट्टा भाजून देते. तिला बुट्टा ना खूप जास्तच आवडतो, तर फटाफट तिला बुट्टा भाजून देते. आणि तुम्ही बघा, ही ना बुट्टा तर कमी खाते पण मीठ जास्त खा चाटते. तर बघा ही कशी मीठ चाटते, नुसती मीठ चाटत राहते. त्याच्यानंतर आम्ही हरितालिकेची आरती केली. आरती झाल्यानंतर पूजेवरचा मावशीने मला बुट्टा दिला होता, तर मी तो पण भाजून टाकला, कारण प्रसादामध्ये टाकावा लागतो. त्याच्यानंतर इथे टाईम आला होता गौराई शिरवण्याचा, तर एकदा इथे पण पूजा झाली, आरती वगैरे केली मावशीने. आणि इथे काकाजींना मावशीला खूप जास्त त्रास देत होते, मधामधात करत होते खूप जास्त. ती इकडे बघा मा काकाजी कशी करत आहे, म्हणजे केसात लावत असतं पण लेडीज लावत असतं, कारण केस वाढले पाहिजे. पण का त्यानंतर सगळं काही झाल्यानंतर मी सगळ्यांना प्रसाद वाटला आणि मावशी पूर्ण पूजा उचलत होती. आणि पूजा उचलला उचलल्यानंतर नाही ते सगळं काही खाली खाली वाटत होतं. तर हे सगळं काही मावशीने शिरवण्याच्या ह्याच्यात टाकलं होतं टाकलं कारण हे सगळं काही शिरवत असते, फेकत नसते तर. आणि हे सगळं काही एका टपामध्ये ठेवलं होतं मावशीने. तुम्ही बघू शकता इथे हा टप आहे ज्याच्यात गौराई वगैरे शिरवली. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता आपण भेटू सायंकाळी. तुम्ही बघा ही जागा कशी वाटत आहे खाली खाली.
हो.
रात साढ़े आठ बजे स्टार उत्सव पर.
असं हा. काढ ओढ काढ ना रे. हा काढ. असा.
आता मी अभ्यास करते आणि डुगूचा पण अभ्यास सुरू आहे, तर आम्ही दोघी पण आता अभ्यास करतो. मी जस्ट टेबल घेते आणि बुक्स वगैरे मी नेले आहे, तर आता अभ्यास करते. त्यानंतर आता आपण भेटू नऊ साडेनऊ वाजता. आता असा तर कुठे काही जायचा प्लॅन नव्हता, पण मावशीला ना इथे फोड वगैरे आले तोंडाला, तर मावशीने प्लॅन बनवला की आता आपण पाणीपुरी खायला जाऊ. तर मावशीला जेव्हा पण फोड येतात तर ती ना असं तिखट काहीतरी खातो बाहेरचं, ज्यांनी लवकर फोड वगैरे बसतात. त्या दिवशी पण आम्ही खाल्ली, पण ती पाणीपुरी तितकी तिखट नाही होती. आणि जी ज्यांच्याकडे मावशी नेहमी खाते ते काका होते नाही, म्हणून आम्ही दुसरीकडे खाल्ली. तर माझ्या पण गळ्यामध्ये फोड वगैरे आले आहे, तर माझ्याने तर जास्त तिखट खाता येत नाही, मावशीला पण खाता येत नाही, पण तरी पण मावशी जास्त तिखट खाते, त्यांनी जे फोड वगैरे आहे ते लवकर बसते मावशीचे. आणि जाताना ना आम्हाला इथे खूप सारे गणपती दिसले होते. तसे तर खूप सारे गणपती दिसले, पण मी तो एकच शूट केला. आणि इथे पण खूप जास्त गर्दी होती पाणीपुरीसाठी, तर आम्हाला इथे वेट करावं लागलं आणि फायनली आमचा नंबर आला. येताना नंतर आम्ही खालच्या काकूंकडे पण गेलो, तिथे पण गणपती बसते. त्याच्यानंतर मावशी ते गोष्टी करत होती, माझा अभ्यास व्हायचा होता, तर मी पटकन वर आली आणि मी शूट तर केलं, पण ते कॅमेरा ऑनच नाही झाला होता. मला वाटलं तो ऑन झाला, तर मी अभ्यास केला. मला माझा जास्तच अभ्यास नाही होता, कारण मी जास्त अभ्यास कालच करून टाकला होता. जस्ट थोडा थोडासाच अभ्यास होता आणि इथे डुग्गूचा अभ्यास झालाच होता. त्याच्यानंतर माझा अभ्यास झाल्यानंतर लवकर झाला आज नऊ वाजताच. तर हे दोघंजणी खेळत होते, तर मी यांच्यासोबत बसली थोडी, यांना शूट वगैरे केलं.
मास इकडे.
आता माझा अभ्यास वगैरे झाला आहे आणि डुग्गूचा पण अभ्यास मगाशीच झाला होता. आम्ही मधात पाणीपुरी वगैरे खायला गेलो होतो. तर डुग्गूचं आता खेळणं वगैरे झालं, ती घरी गेली ती मुलगी. आणि आता मावशीच स्वयंपाक वगैरे करेल. तर आता आपण काही नाही, काकाजी येईल बारा साडे अकराला येईल, बारा बारा वाजता बारा वाजता आपण जेवण वगैरे करू. त्याच्यानंतर तर आम्ही झोपूच. तर आजसाठी बस इतकंच. गुड नाईट, भेटू आपण उद्या. आणि उद्या माझा College आहे, डुग्गूची school आहे, तर बघू उद्या अजून काय काय होतं. तर बाय, गुड नाईट.
आता
आता म्हणून मग काय माहित तू काय म्हणतो तिथं, काय म्हणताय मन पटकन.
आता
आता आपण उद्या भेटू.
आपण उद्या भेटू.
Good night.
मुनी.
गुड गुड मन पटकन पण ना गुड बाय कर, बाय कर.
आयफोन.
आयफोन नाही.
बाय.
किसी.